खरी श्रीमंती. आयुष्यात खरी श्रीमंत व्यक्ती आज मला भेटली, जिची सर्व बायका अवहेलना करत होत्या. असं ती काय बोलली की मला माझीच लाज वाटली. दुपारी घरातील सगळं आवरून सोसायटीतील बायका आणि तीन चार मैत्रिणी मिळून अशा आम्ही दहा बारा जणी मिळून जवळच्याच असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात निघालो. प्रत्येकजण आपल्या श्रीमंतीचा दिखावा करत होते, त्यात मीही अपवाद नाही. भारी साड्या, दागदागिने, गजरे म्हणजेच हवे तेवढे नटून घेतले होते. आणि साहजिकच आहे, बायकांचा सण म्हटल्यावर एवढं तर होणारच ना हो. सर्वजण मंदिरात गेलो. देवाचा वळसा भरला, हळदी कुंकू वाण सगळं व्यवस्थित झालं. मंदिराच्या सभामंडपात आमच्यासारख्या बऱ्याच जणींचा गोळखा बसला होता. नथीच्या नखऱ्यापासून ते कानाच्या झुमक्यापर्यंत मान हलवून प्रत्येकजण दिखावा करत होते. सगळे एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण देत होत्या. कोणी विडेही मंदिरात घ्यायला आले होते. हे सगळं चालू होतं. जवळपास एक तास गेला आमचा त्यात. आम्ही मंदिरात गेल्यापासून पाहत होतो. मंदिराच्या एका भिंतीला एक बाई टेकून बसली होती. आमच्या गोंधळात कोणाचंच तिच्याकडे लक्ष गेलं नव्हतं की आम्ही मुद्दामून तिच्याकडे दुर्लक्ष केलं होतं माहीत नाही. मला तिच्याकडे बघून थोडं वेगळं वाटत होतं. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक बाईकडे ती हसऱ्या नजरेने पाहत होती, पण येणाऱ्या प्रत्येकीची नजर तिच्याकडे तुच्छतेने बघत होती. मला लगेच जाणवलं, येणारी एखादी स्त्री सोडली तर कोणी तिला हळद कुंकू लावत नव्हते, तरी तिचा चेहरा प्रसन्न होता. मी थोडा वेळ तिच्याकडे बघत राहिले. तिच्या अंगावरची साडी लाल रंगाची, जुन्या पद्धतीची, म्हणजे कमीत कमी वीस वर्ष जुनी. भरजरी काठ, त्यावरची जरी काळपट पडलेली, साध्या कपड्याचा ब्लाऊज, कानात मोत्यांची फुले, गळ्यात चार पदरी काळी मणी आणि दोन वाट्या म्हणजेच डोरले. बहुतेक तेवढेच सोन्याचे असावेत. हातात मात्र हातभर बांगड्या होत्या. आणि हो, कपाळावर टिकली नाही तर मोठं लाल ठसठशीत कुंकू होतं. वय साधारण पंचेचाळीस ते पन्नासच्या आसपास असावं. आमच्यातील प्रत्येकजण आपल्याच तोऱ्यात होतं. तिला हळदी कुंकू लावण्यात कोणालाही रस नव्हता. तिचा तो प्रसन्न चेहरा बघून मला मात्र राहवलं नाही. मी माझं ताट घेऊन सरळ तिच्यासमोर जाऊन बसले. तिच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता अजूनच नितळ दिसत होती. मी तिला हळदी कुंकू लावले, वाण ओटीत घातले. तिनेही हळदी कुंकू लावले व तिने माझ्या भांगात कुंकू भरू का म्हणून विचारले. तेव्हा मी म्हणाले, अहो विचारायचं काय त्यात, आज सुहासिनींचा दिवस आहे. मग त्यांनी कुंकू भांगात भरले आणि भरताना म्हणाली, जन्मोजन्मी सुहासिनी राहो तुम्ही. तिच्या बोलण्याने माझ्या डोळ्यात आसू उभे राहिले. एवढं मोठं दान तिच्या तोंडून मला मिळालं होतं. मी तिच्या शेजारीच बसली. आता येणारी प्रत्येकजण मला हळदी कुंकू लावायचे आणि ती माझ्या शेजारीच बसलेली असल्याने इच्छा नसतानाही तिला हळदी कुंकू लावावं लागायचं. आमचा ग्रुप मात्र वेगळ्याच दुनियेत मिरवत होता.
थोडी गर्दी कमी झाली तसं मी त्या बाईंना विचारलं, कुठे राहता तुम्ही? तिने जवळच असलेल्या चाळवजा घराकडे इशारा करून म्हणाली, इकडे आहे माझं घर. मनात आलं, बहुतेक घराची परिस्थिती बेताचीच असावी. मग न राहून मी तिला विचारलं, तुमचे मिस्टर व मुलं काय करतात? त्यावर त्या बाईंचं उत्तर ऐकून मला माझीच लाज वाटू लागली. त्यावर त्या म्हणाल्या, माझा मुलगा आणि मुलगी दोघेही डॉक्टर आहेत आणि आमचे हे सरकारी दवाखान्यात कंपाऊंडर आहेत. मला तिचं आश्चर्यच वाटलं. मुलं एवढी शिकली आणि या बाईच्या अंगावर नीटशी साडीही नाही. मला वाटलं कदाचित खोटं बोलत असावी. मग पुढे मी म्हणाले, मुलं डॉक्टर आहेत मग तुम्ही फ्लॅटमध्ये का नाही राहत? त्यावर तिचं उत्तर मला निरुत्तर करून गेलं. ती म्हणाली, ताई, मुलांनी स्वतःहून कमावून शिक्षण घेतलं. आमची तेवढी ऐपत नव्हती. पण त्यांची जिद्द होती, देवाने ती पूर्ण केली. आता दोन्ही मुलं गावी असतात. मी म्हणाले, गावी का? अहो, आमचं गाव डोंगरात आहे. तिथे दवाखाना, हॉस्पिटल याची काहीही सोय नाही. म्हणून मुलांनीच ठरवलं, आपल्या गावात छोटासा हॉस्पिटल उभा करू आणि गावातील गरिबांना पण सेवा देता येईल. आम्ही इथे आहोत कारण आमच्या यांची रिटायरमेंट अजून बरेच वर्ष बाकी आहेत. गावी हॉस्पिटल बनवण्यासाठी मुलांना कर्ज काढून यांनी दिलं आहे. तेही फेडायचे आहे म्हणून इकडे राहावं लागतं. आता मुलांचं हॉस्पिटल चांगलं चालू आहे. आता त्यातून येणाऱ्या पैशातून मुलं गावातील गरीब गरोदर बायांचे बाळंतपण, शिजर याकरता बाहेरच्या डॉक्टरांची फी भागवतात आणि उरलेल्या पैशातून गावातील गरीब मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करतात. मला हे ऐकून विश्वासच बसत नव्हता. आत्तापर्यंत मी जिला गरीब समजत होते ती मनाने किती श्रीमंत होती. आपली श्रीमंती तिजोरीपुरता मर्यादित असते, पण अशा लोकांची श्रीमंती आपल्या कितीतरी तिजोऱ्या रिकाम्या केल्या तरी न भरता येणाऱ्या असतात. तिचं ते बोलणं ऐकून मी निशब्द झाले. मैत्रिणी निघाल्या तशी मीही निघाले. मंदिराबाहेर आल्यावर सगळा ग्रुप मला म्हणू लागला, काय गं तू एवढ्या बायका सोडून त्या बाईजवळ का जाऊन बसलीस? एक जण म्हणाली, ई कशी होती ती बाई, गळ्यात एक सुद्धा दागिना नव्हता की अंगावरची साडीसुद्धा नीट नव्हती. मी मात्र निघताना स्वतःला खूप गरीब समजत होते. पाय जड झाले होते. कोणती श्रीमंती मिरवत आहोत आपण हेच कळत नव्हतं. खरंच आपण एवढ्या खालच्या पातळीवर कसे जाऊ शकतो? कुणाच्या दागदागिने, कपड्यांवरून त्यांना तुच्छ समजतो. खरी श्रीमंती कशात आहे हे आपल्याला कधीच कळत नाही का कळूनसुद्धा न कळल्यासारखं आयुष्यभर नाटक करत असतो. प्रत्येकजण स्वतःच्या श्रीमंतीचा डंका पेटवत असतो. आपण किती मोठे आहोत हे दाखवण्यासाठी केविलवाणा प्रयत्न करत असतो. तिजोरीच्या श्रीमंतीपेक्षा कितीतरी पटीने मनाची श्रीमंती मोठी असते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.